नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी खंडोबा गाय बाजारमध्ये आलेले आहे. मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या गाय आलेल्या आहेत. मित्रांनो, गावरान गाय आली, अं, स- संपूर्ण गाय आलो एक मिनिट. गाय आले आहेत मित्रांनो. संपूर्ण गायचा व्हिडिओ मी तुम्हाला या आजचा काय बाजार भाव गायचा तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता गायची, एक नंबर आहे. कोणाच्या गाई? त्या संपूर्ण गायची काय बाजार भाव आजचा परभणीचा खंडोबा गाय बाजारचा तर तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. दादा, तुमची गाय आहेत ना? कुठून आहे तुमची गाय?
सत्तर जवळ.
त्याची काय म्हणली किंमत?
तीस हजार.
तीस हजार का? गाभण आहे का? तर किती वितान आहे?
तिचे हे ना दुसऱ्या ना.
दुसरं वितान आहे. अं, काय म्हणली किंमत त्याची?
तीस हजार रुपये.
तीस हजार किंमत सांगायला तर याची काय सांगायची किंमत?
तिचे चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार. किती वितान आहे?
पहिला रुपये.
पहिला रो आहे का? याची काय म्हणली किंमत?
तिचे छत्तीस हजार रुपये.
छत्तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. अं, दादा, किंमत कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट पन्नास अठरा अठ्ठ्याहत्तर.
तर या मित्रांनो, या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. ते पलीकडे तुमच्या आहेत का तुम्ही पण?
नाही, त्या नाही दाखव.
ते तीन गाय आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ती दोन देते, एक देते आता बघा.
सौदा झाला का? टाकला हो, टाकला असं बघा.
काढा बरोबर नाही, काढा किती
झाला का शोधायचा? केवढा दिली? हा, सदोतीस हजारला, बत्तीस हजारला दिलेली आहे मित्रांनो. सो- समोर पाहू शकता, सौदा झालेला आहे याचा. नाव काय तुमचं? दूध काढले की पैसे देणार मित्रांनो. नाव काय तुमचं दादा? काय म्हणले? कृष्णा करड यांचं दावणीला आलेलं आहे मित्रांनो. चांगल्या क्वालिटीचं गाई भेटते ना या दावणीला. त्या दावणीच्या गायच्या काय संपूर्ण काय किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. या गायचा सौदा झालेला आहे. बत्तीस हजार गाय सुटलेली आहे. दूध काढणं चालू आहे, पाहू शकता तुम्ही.
कुठून फिरवा म्हणा जरशी.
वासरू सोडणार आहे, असं कसं दूध काढायला तुम्ही?
तर पाहू शकता, खूप मोठ्या प्रमाणात गाय आलेल्या आहेत मित्रांनो आपल्या खंडोबा ब- गाई बाजारामध्ये.
सोड ए, वाघा, वासरू सोड.
दादाची काय किंमत सांगली हो?
हिची ही माऊली भैया, हे येतं, हे इकडे का, इकडे घ्या व्हिडिओ यायचा. माऊली भैया भेंडे यांची गाय आहे, तीन तीन लिटर दूध देते.
हा, बेचाळीस हजार का?
हिचे बेचाळीस.
पहिल्या रोज का किती वितान वितान आहे?
तिसऱ्या नाही, तिसऱ्या.
तिसरा नाही. दूध काय चालू होतं आधी? दूध काय चालू होतं पहिले आधी?
अं, दुसऱ्यानं तीन तीन दिलंय.
दिलं का? हिची काय म्हणली किंमत?
यायच्या यायचा घ्या व्हिडिओ.
पस्तीस हजार का? किती वितान आहे?
यायचा घ्या हो व्हिडिओ व्यापारी येतोय.
नाही, तुम्ही फक्त हा, किंमत सांगा फक्त मला. पस्तीस हजार. कि- किती वितान आहे?
दुसरा वितान आहे मित्रांनो. तर क- हिची काय सांगली किंमत?
तिचे बेचाळीस.
बेचाळीस हजार. किती वितान आहे?
तिसऱ्याने.
तिसरा वितान आहे मित्रांनो. या दावणीला मित्रांनो चांगल्या क्वालिटी गाई असतात. कोणाला पाहिजे असेल तर तु- तुम्हाला भेटून जाते. तुम्ही कधीतरी परभणीच्या खंडोबा गाई बाजारामध्ये भेट द्या. तर हिची काय सांगली किंमत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार किंमत सांगायला. तर किती वितान आहे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्या वितान आहे. हिची काय सांगली किंमत?
तिचे पस्तीस.
पस्तीस हजार का?
हा येलेली आहे गोरे.
अं, किती दूध काय चालू आहे?
तीन तीन.
तीन तीन लिटर आहे मित्रांनो. हिच्या खाली गोरा आहे. तीन तीन लिटर. हिचं काय म्हणली किंमत?
तिचे पंचावन्न.
पंचावन्न हजार किंमत सांगायला तर गाभण हो ना? दादा, फोन नंबर सांगतो.
आठशे सातशे चौवेचाळीस त्र्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव त्र्याण्णव सत्त्याण्णव.
आठशे सातशे चौवेचाळीस त्र्याण्णव स- त्र्याण्णव सत्त्याण्णव का? तर मित्रांनो, पाहू शकता टॉप क्वालिटीच्या गाई आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो.
यायचं नाव माऊली भैया भेंडे संपर्कासाठी.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, शेतकऱ्याचे खूप मोठ्या प्रमाणात गाय आली आहेत आपल्या खंडोबा गाई बाजारामध्ये. दादा, काय सांगली किंमत तिची?
तिचे पंचेचाळीस.
पंचायत. किती वितान आहे?
तिसऱ्यानं.
दूध काय दिलेलं आधी?
दहा लिटर.
दहा लिटर दूध दिलेलं आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव एकोणपन्नास नव्याण्णव.
किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
ते मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय किंमत सांगली? पंचावन्न हजार का? किती वितान आहे? पहिल्या नाही. दूध काय चालू आहे आता? दहा लिटर दूध चालू आहे मित्रांनो. पहिल्या वितान आहे मित्रांनो. अं, कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. हिची काय सांगली किंमत? हिची किंमत काय सांगली? दोन्ही एका यांच्या आहेत मित्रांनो गाई. हे पहिल्या रू आहे ना ही पण? तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंचवीस एकोणचाळीस.
तर अं, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त होईल. आपल्यापाशी अशा दहा गाई आहेत.
दहा गाई आहेत का या क्वालिटीमध्ये भेटतात ना?
हो, या क्वालिटीमध्ये सगळ्या टॉप क्वालिटीच्या लोणीच्या बाजारातून आणलेल्या गाई आहेत.
तर मित्रांनो कोणाला हा
नंबर वनच्या जातवंत गाय आहेत.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंचवीस एकोणचाळीस.
तर मित्रांनो, कोणाला दहा दहा पाच गाई पाहिजे असेल तर तुम्हाला उपलब्ध करून देतात. या क्वालिटीमध्ये गाय भेशी भेटतील तुम्हाला. अं, दूध काय चालू आहे तिकडे गायचं?
हा,
दूध किती दूध किती दूध अं, दुधाचे भेटतात तुमच्यापाशी?
दहा ते पंधरा लिटर पर्यंत.
दहा ते पंधरा लिटरच्या दुधाच्या म्हशी गाई भेटतील मित्रांनो तुम्हाला. तर पाहू पाहू शकता मित्रांनो, खूप चांगल्या क्वालिटीच्या गाय आलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. एक नंबर क्वालिटीची गाय आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर संपूर्ण गायची काय किंमत आहे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता गायची, एक नंबर क्वालिटी आहे. टॉप क्वालिटीच्या गाय तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. गाय कोणाची हवी? तुमची आहेत का? काय सांगली याची किंमत?
इंटर इंटर देवा.
बरं, किंमत सांगा ना, काय सांगली किंमत सांगा ना, काय किंमत काय सांगली याची?
पंच्याहत्तर
पंच्याहत्तर हजार. किती वितान आहे?
हे दुसरे येतात.
दुसरं वितान. दूध काय चालू आहे ना?
याला पहिले येताना सात सात याले.
हा, सहा सहा दिलेला. आता गाभण आहे का?
हो.
गाभण आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी पंचवीस एक्याऐंशी झिरो पाच झिरो पाच.
हा हा याची काय सांगली किंमत?
सांगायला होतं पस्तीस हजार.
पस्तीस हजार का? पस्तीस. किती वितान आहे?
ही दुसऱ्या येता नाही.
आहे, दूध काय चालू आहे?
हिला दूध आता दोन टायमाचं चार, एका टायमाला चार आठ लिटर चालू आहे.
आठ लिटर दूध चालू आहे मित्रांनो या गाईला, पाहू शकता तुम्ही. नंबर तेच आहे का तुमचा?
अठ्ठ्याण्णव नव्वद सोळा चौसष्ट एकोणनव्वद.
या नंबर मित्रांनो तुम्ही कॉल करू शकता. हिची काय सांगली?
हिचे पंचावन्न.
पंचावन्न हजार अं, सांगायला मित्रांनो. गिरगाय आहे. तर मागाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट केली ती गिरगाय पाहिजे म्हणून, तर समोर पाहू शकता गिरगाय आहे. पंचावन्न हजार किंमत सांगत नाही याची?
हा, पंचावन्न हजार. गाभण आहे, दहा बारा दिवस घेते.
गाभण आहे मित्रांनो. पहिल्यांदा चार चार लिटर दूध दिलेलं आहे का?
दुसऱ्यांदा हो.
दुसऱ्या वितान आहे मित्रांनो. बघा, एक म्हणजे प- दुसऱ्या वितानच आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर सांगा तुमचा काका आता.
अठ्ठ्याण्णव नव्वद सोळा चौसष्ट एकोणनव्वद.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, बिलकुल होईल.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मागाच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली ती. हिची काय सांगली किंमत?
छत्तीस.
छत्तीस हजार किंमत सांगायला, तर कमी जास्त होईल ना? दूध काय चालू आहे? दोन दोन लिटर दूध चालू आहे मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव एकवीस चौवेचाळीस ऐंशी बत्तीस.
हिच्या खाली काय?
बरं आहे.
गोरा आहे मित्रांनो. हे ना किती वितान आहे म्हणजे?
तिसऱ्या येतात.
तिसरं वितान आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
कोणतं चॅनल आहे हो तुमचं?
माझा Akash Suryawanshi. तुमचे आहेत का? तर काय सांगितली किंमत आहे?
साठ हजार.
दोन्हीची साठ हजार का? गाभण आहेत ना?
हो.
तर आधीच्या वितान हिनं काय दूध दिलेलं आहे?
तिने आठ आठ लिटर दिलेलं आहे.
किती वितान आहे?
तिसऱ्या नाही.
तिसरं वितान आहे. आणि हिने हिचं काय दूध चालू होतं?
तिचं आठ आठ होतं.
आठ आठ चालू होतं का? तर हे दुसरा नाही मित्रांनो.
दुसऱ्या नाही.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्वद एकोणपन्नास सतरा एकोणपन्नास ब्याऐंशी.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर?
हो, होईल.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
रेपा रेपा.
शे- शेतकरी व्यापारी या?
ये शेतकरी.
शेतकरी आहे मित्रांनो, शेतकऱ्याच गाई आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर अं, पाहिजे असेल नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता. अं, काय सांगायची किंमत?
याचे पस्तीस हजार.
हां. काय दूध काय चालू आहे?
याला चार चार.
चार चार लिटर दूध चालू आहे का? आता गाभण आहे का?
नाही.
गाभण नाही का? क्वालिटी आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाऐंशी पंचवीस एक्याऐंशी झिरो पाच झिरो पाच.
हा. किंमत काय म्हणली?
याचे छत्तीस.
हा. छत्तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर अं, भेटून जाईल तुम्हाला. किंमत कमी जास्त होईल ना?
हो.
तुम्ही म्हणा की.
तर काय सांगली किंमत त्याची?
किंमत सांगितली पन्नास.
पन्नास हजार का? Akash Suryawanshi. पन्नास हजार किंमत सांगायचं मित्रांनो. किती वितान आहे दादा? किती किती विलेली आहे?
तीनदा.
तीनदा विलेली आहे. आज चौथा नाही ना? तर काय म्हणली किंमत त्याची?
त्यांचे पन्नास हजार.
पन्नास हजार का? तर काय म्हणतात, अं, आता गाभण आहे ना?
हो.
दूध काय चालू आहे?
हे सात सात.
सात सात लिटर आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्याहत्तर एकवीस झिरो पाच बेचाळीस चौवेचाळीस.
तर मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही अं, न- फोन लावू शकता. हिची काय सांगली हो किंमत?
पस्तीस.
पस्तीस हजार का? किती वितान आहे?
पहिले अजून.
पहिल्यांदा आहे का? पस्तीस हजार किंमत सांगा मित्रांनो. पहिला वितान आहे. तुमचा फोन नंबर सांगता का?
नंबर बंद पडला मोबाईल.
हो, बंद पडला का?
हे कोणाची हो दादा? काय सांगली किंमत त्याची?
एक पाच.
एक लाख पाच हजार किंमत सांगायला. दूध काय चालू आहे?
बावीस लिटर.
बावीस लिटर प्लस झालेली आहे मित्रांनो. गाय पाहू शकता, एक नंबर आहे.
आठ दिवस आली ते बी कासाला कारवड आहे.
आठ कसाला करोड आहे मित्रांनो. अं, तुमचं नाव सांगा.
बबलू शेख.
हा, फोन नंबर सांगा तुमचा.
सत्तर वीस सोळा एकाहत्तर एक्कावन्न.
तर या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. बावीस लिटर प्लस झालेली आहे आपली गाय आलेली आहे आपल्या खंडोबा ब- गाय बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, गायची हाईट पण पाहू शकता तुम्ही. किंमत कमी जास्त होईल ना
व्यवहारात कमी जास्त होईल ना, मध्ये अर्धा पुरात भेटू.
किंमत मित्रांनो? ठीक आहे.
बत्तीस हजार.
किती सांगितलं दादा किंमत त्याची?
एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव.
बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये किंमत सांगायला. तर अं, किती विता नाही?
हा हा हे चार आठ दिवसात येईल.
चार चार आठ दिवस घेईन मित्रांनो ही. तर तुझा फोन नंबर सांग.
एक्क्याण्णव पंच्याहत्तर त्र्याण्णव शहाण्णव अठ्ठावीस.
हा हा या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. बाबा, काय किंमत सांगली याची?
सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार सांगायला तर गावरान गाय आहे मित्रांनो. अं, किती वितान आहे का बाबा?
तिसरी आहे ना.
तिसऱ्या वितान आहे. त्याच्या खाली काय?
कारवाड.
कारवाड आहे मित्रांनो. दूध काय चालू आहे? दोन लिटर दूध चालू आहे. तुमचा फोन नंबर सांगता का?
माहित नाही.
ते पाहू शकता मित्रांनो, गाय एक नंबर आहे. तुमची का?
हो, हिचे बत्तीस.
काय काय सांगली किंमत त्याची? बत्तीस हजार किंमत सांगायला तर गावरान आहे ना?
हो, लाल कंधार.
लाल कंधारमध्ये येते मित्रांनो गाय. तर बत्तीस हजार किंमत सांगायला ना. अं, किती वितान आहे?
दुसऱ्यानं.
दुसऱ्या वितान. आधीच्या विताला काय दूध दिले ना? आधीच्या विताला दूध काय दिलं?
दोन दोन दिले.
दोन दोन लिटर दिलेलं आहे. तुमचं इथं नाव काय?
रसाळ, रामप्रसाद रसाळ.
तुमचा फोन नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर त्र्याहत्तर एकाहत्तर नव्वद.
किंमत काय म्हणली?
बत्तीस.
बत्तीस हजार किंमत सांगायला तर दुसऱ्या वितान आहे. अं, गाव कोणतं आहे तुमचं?
नांदापूर.
नांदापूरच्या आहे मित्रांनो. किंमत कमी जास्त होईल ना?
हो नाही.
तर स्वतःमध्ये बसला मित्रांनो, किंमत कमी जास्त होईल. कोणी पाहिजे असेल तर नंबर दिला तर नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातले गाई बाजार दाख- दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.